नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल क्रिएट करता आणि यूट्यूब चॅनल क्रिएट केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करत असताना तुम्हाला तुमचं चॅनल दिसत नाही आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचं नाव टाकला, तुमच्या चॅनलचं नाव टाकला तरीसुद्धा तुमचं चॅनल सर्चिंग लिस्टमध्ये येत नाही आहे. तर सर्चिंग लिस्टमध्ये आणण्यासाठी मित्रांनो सिम्पली एक ट्रिक आहे मित्रांनो, एक सेटिंग आहे, ती सेटिंग आपल्याला करून घ्यायची आहे. लगेच मित्रांनो तुमचं चॅनल हे सर्चिंग लिस्टमध्ये येणार आहे. मित्रांनो, ती सेटिंग काय आहे हे आपण डायरेक्टली स्क्रीनवरती जाऊन पाहूयात. मित्रांनो, इथे यूट्यूबवरती आल्याच्यानंतर तुम्ही सिम्पली पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे तुम्ही सर्चमध्ये यायचं आहे. मी सिम्पली मित्रांनो माझ्या चॅनलचं नाव सर्च करून दाखवते तुम्हाला, तुम्ही इथे पाहू शकताय. हे सेकंड चॅनल आहे मित्रांनो, सेकंड चॅनल सर्च करतोय सोम मराठी सपोर्ट या नावाने, तर तुम्ही इथे पाहू शकताय. सर्च केल्या गेल्या मित्रांनो पहिल्याच नंबरला माझं चॅनल हा दिसत आहे, त्याचे व्हिडिओ जे काही अपलोड केलेले आहेत ते व्हिडिओसुद्धा दिसत आहेत. आता मित्रांनो सिम्पली Som Tech Marathi हे सर्च करून पाहूयात आपण. तर आता ज्या चॅनलवरून आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो ते चॅनलचं नाव मी सर्च करतोय. तुम्ही इथे पाहू शकताय Som Tech Marathi असं टाईप केलेलं आहे आणि सिम्पली तुम्ही पाहू शकताय इथे पहिल्याच नंबरला Som Tech Marathi YouTube channel हे आपलं आलेलं आहे. तर हे कसं आलेलं आहे तर सिम्पली तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुम्हाला यायचं आहे आणि तुमच्या चॅनलला इथे राईटला तुम्ही पाहू शकता इथे एक तुम्हाला लोगो दिसणार आहे, यावरती तुम्हाला चॅनल लोगोवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता यूट्यूब स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यूट्यूब स्टु स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये मित्रांनो एस्टिमे एस्टिमेटेड अर्निंग रेव्हेन्यू जे दाखवत आहे मित्रांनो, इथे माझे चॅनल हे मॉनिटाईज आहे त्यामुळे इथे दाखवत आहे. तर सिम्पली मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथे कस्टमायझेशनचं एक ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कस्टमायझेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो बॅनर इमेज जे जे दिलेलं आहे आपल्या चॅनलचा जो बॅकग्राऊंड असतो तो दाखवला जाईल आणि इथे चॅनल लोगो असा दाखवला जाईल. तर सिम्पली आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथं खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव या इथं टाकून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय हे जे हँडल जे दिलेलं आहे मित्रांनो हे हँडल क्रिएट करणं तुम्हाला गरजेचं आहे, कारण तुमचं जे चॅनल आहे मित्रांनो याच हँडल थ्रू सर्च केलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे आता माझ्याकडे मित्रांनो Som Tech Marathi असं हँडलचं नाव दिलेलं आहे, पण तुमच्याकडे वेगळंच नाव असणार आहे जे की तुम्हाला वाचतासुद्धा येणार नाही. अशा प्रकारचं नाव, वर्ड, नंबर अशा प्रकारचं तुम्हाला इथे दाखवलं जाईल. तर सिम्पली काय करायचं आहे तुम्हाला इथून हे सगळं कट करून तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव हे टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय.
आणि हे चॅनलचं नाव टाकत असताना मित्रांनो तुम्हाला स्पेस न देता तुम्हाला हे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे इथे टिक मार्क येणार आहे. स्पेस न देता टाकल्याच्या नंतर तुमचं जे काही चॅनलचं नाव आहे त्या चॅनलचं नाव तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. परत हे झाल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली पब्लिशचं इथे एक ऑप्शन दिलेलं आहे, पब्लिश या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पब्लिश या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो झालं तर लगेच होतं मित्रांनो, एक पाच मिनिटानंतर लगेच होतं किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलवरती यायचं आहे आणि तुमच्या चॅनलचं नाव टाकून सर्च करून घ्यायचं आहे मित्रांनो. लगेच तुमचं चॅनल हे सर्चिंग बॉक्समध्ये आलेलं असणार आहे मित्रांनो. मित्रांनो यूट्यूब रिलेटेड भरपूर अशा ट्रिक आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.